नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे बघा. लाडका भाऊ योजनेसाठी हेच युवक असणार पात्र, चार कागदपत्रे असणार आवश्यक. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या भाऊ योजनेसाठी कोणती चार कागदपत्रे आवश्यक असणार आहेत व कोणते युवक या योजनेसाठी पात्र असणार आहेत या ठिकाणी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडका भाऊ योजनेसाठी हेच युवक असणार पात्र, हे चार कागदपत्रे असणार आवश्यक. बघा, लाडका भाऊ योजना काय आहे. महाराष्ट्र शासनाने तरुणांच्या कौशल्य विकासासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या नावाने ओळखली जाणारी ही योजना, ज्याला आता लाडका भाऊ योजना असेही म्हटले जाते, ती महाराष्ट्रातील तरुणांना व्यावसायिक प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी डिझाईन केली आहे. बघा, संपूर्ण महाराष्ट्रावर एकीकडे लाडकी बहीण योजना गाजत असताना दुसरीकडे आपल्या महाराष्ट्र शासनाने तरुणांच्या या विकासासाठी, कौशल्य विकासासाठी व एका दिशेने त्यांना रोजगार निर्माण करण्यासाठी या करण्या रोजगार निर्मितीच्या उद्देशाच्या दृष्टीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या ठिकाणी ही योजना आणलेली आहे. यालाच या ठिकाणी लाडका भाऊ योजना असे देखील या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. बघा, या योजनेची नेमकी उद्दिष्टे काय आहेत तेही या ठिकाणी आपण पाहणं हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, एक आहे तरुणांना व्यावहारिक कौशल्य शिकवणे, दुसरं आहे रोजगाराच्या संधी वाढवणे, तिसरं आहे उद्दिष्ट महत्त्वाचं या लाडका भाऊ योजनेचा उद्योगांना आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून देणे आणि चौथं आहे या महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाला चालना देणे. हे चार जे प्रमुख उद्दिष्टे आहेत ते लाडका भाऊ योजनेचे आहेत. बघा, पुढे या योजनेची एकूणच वैशिष्ट्ये काय आहेत पहा. एक आहे ऑनलाईन प्लॅटफॉर्म, म्हणजे नोकरी शोधणारे आणि रोजगार देणारे यांना जोडण्यासाठी विशेष वेबसाईट, उमेदवार आणि उद्योजक सहज नोंदणी करू शकतात. दुसरं आहे व्यावहारिक प्रशिक्षण, रोजगारासाठी इच्छुक उमेदवारांना कौशल्य वाढवण्यासाठी प्रत्यक्ष अनुभव, उद्योगांच्या गरजानुसार प्रशिक्षण कार्यक्रम.
तिसरं आहे आर्थिक सहाय्य. बारावी उत्तीर्ण बारावी उत्तीर्णांना रक्कम सहा हजार प्रति महिना, I T I किंवा डिप्लोमा विद्यार्थ्यांसाठी आठ हजार रुपये प्रति महिना, पदवीधर किंवा पदव्युत्तरांसाठी दहा हजार प्रति महिना. व्यापक समावेश म्हणजे खाजगी क्षेत्र, सेवा क्षेत्र, सरकारी आणि निमसरकारी संस्था सहभागी होऊ शकतात. बघा, पात्रता निकष काय असणार आहे. वय अठरा ते पस्तीस वर्ष, निवास महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता जी आहे ती किमान बारावी उत्तीर्ण, डिप्लोमा किंवा पदवीधर असणं गरजेचं आहे. रोजगाराची जी स्थिती आहे ती बेरोजगार. महत्त्वाचे म्हणजे तरुणांचे बँक हे आधार कार्डाशी लिंक असणे महत्त्वाचे आहे. बघा, अर्जाची प्रक्रिया कशी असणार आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. ऑनलाईन नोंदणी, विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करावा लागणार आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे, योग्य प्रशिक्षण कार्यक्रम निवडणे आणि मान्यता प्राप्त संस्थेत प्रशिक्षणासाठी नोंदणी करणे. लाभार्थ्यांसाठी काय फायदे आहे बघा. मोफत व्यावसायिक प्रशिक्षण मिळतो, मासिक स्टायपेंड मिळते, उद्योगाशी थेट तुम्हाला संपर्क साधता येणार आहे. रोजगाराची जी क्षमता आहे ते वाढवणे आणि आत्मविश्वास वाढवणे हे जे चार फायदे आहेत, पाच फायदे ते लाभार्थ्यांसाठी आहेत. बघा, उद्योगांसाठी काय फायदा असणार आहे या लाडका भाऊ योजनेचा. कुशल मनुष्यबळाची उपलब्धता, दुसरं आहे प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची निवड निवड करण्याची संधी, तिसरं आहे प्रशिक्षण खर्चात बचत आणि चौथं महत्त्वाचं उद्योगासाठी फायदा आहे सामाजिक जबाबदारी पूर्ण करण्याची संधी. हे चार उद्योगासाठी फायदे आहेत. आणि या योजनेची अंमलबजावणी ही कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम विभाग आणि मुख्यमंत्री लोककल्याण कक्ष, जिल्हा प्रशासन या ठिकाणी यांच्यामार्फत अंमलबजावणी केली जाते. बघा, या प्रशिक्षणाचे स्वरूप काय आहे. प्रत्यक्ष कामावर आधारित प्रशिक्षण, उद्योगामध्ये इंटर्नशिप, सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट, उद्योजकता विकास कार्यक्रम हे या प्रशिक्षणाचे स्वरूप असणार आहे. मूल्यांकन आणि प्रमाणपत्र बघा, नियमित मूल्यांकन, प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर प्रमाणपत्र आणि रोजगार किंवा स्वयंरोजगारांसाठी शिफारस, हे झालं मूल्यांकन आणि प्रमाणपत्राच्या बाबतीत. त्यानंतर आहे आव्हाने आणि संधी. मोठ्या संख्येने तरुणांपर्यंत पोहोचवणे हे महत्त्वाचं आव्हान आहे. गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणाची खात्री, उद्योग आणि शैक्षणिक संस्थांमध्ये समन्वय आणि ग्रामीण भागातील तरुणांना समान संधी, हे जे चार आव्हाने आणि संधी आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. बघा, भविष्यातील योजना देखील काय असणार आहेत यावरती देखील थोडक्यात प्रकाश टाकणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बघा, एक आहे अधिक उद्योग क्षेत्रांचा समावेश, दुसरा आहे ऑनलाईन प्रशिक्षण मॉड्यूल्स, तिसरा आहे स्टार्टअप इकोसिस्टमशी जोडणे, चौथं आहे आंतरराष्ट्रीय संस्थांशी सहयोग. या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अर्थातच लाडका भाऊ योजना ही महाराष्ट्रातील तरुणांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ही योजना केवळ कौशल्य विकास आणि रोजगार निर्मितीसाठीच नाही, तर राज्याच्या आर्थिक प्रगतीसाठी देखील महत्त्वाची आहे. बघा, तरुणांना व्यावहारिक प्रशिक्षण देऊन आणि उद्योगांना आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून देऊन ही योजना महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकते. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, उद्योग आणि शैक्षणिक संस्थांमध्ये सातत्यपूर्ण समन्वय आवश्यक आहे. योग्य अंमलबजावणी आणि निरंतर मूल्यांकनासह ही योजना महाराष्ट्रातील बेरोजगारी कमी करण्यास आणि राज्याच्या आर्थिक विकासाला गती देण्यास मदत करू शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मोठी बिग ब्रेकिंग आहे, लाडका भाऊ योजनेसाठी हेच युवक असणार पात्र व चार कागदपत्रे कोणकोणते आवश्यक आहेत, या लाडका भाऊ योजनेबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.